सांगलीतील अभयनगर आनंद पार्क येथील चौकास धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक नामकरण सोहळा संपन्न झाला. सांगलीतील अभयनगर शंभर फुटी रोड परिसरातील आनंद पार्क येथे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक नामकरण सोहळा आणि बसस्टॉपचे उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास माजी आमदार नितीन राजे शिंदे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजप नेते शेखर इनामदार, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र ढगे, महेश चव्हाण, मंगेश चव्हाण, विनायक पाटील, गणेश सगरे, अभिजित कोडक, अतुल माने, भूपाल सरगर, दीपक माने, दरिबा बंडगर, सुजित काटे, राम काळे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एकतीस वर्षाचं आयुष्य, अवघं एकतीस वर्षाचं आयुष्यामध्ये त्यांनी एक एकशे वीस लढाया लढल्या आणि त्यातली एक लढाई सुद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हरले नाही. एकशे वीसच्या एकशे वीस लढाया धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जिंकलेला आहे. असे शूर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होते आणि त्यांच्या नावानं या ठिकाणी हे स्मारक होत आहे. ज्या संभाजी महाराजांनी चाळीस दिवस हाल हाल सोसले, त्यांचे डोळे काढले, हात तोडले, जीभ छाटली, पण हिंदू धर्म सोडला नाही आणि धर्मांतर केलं नाही. आणि एकीकडं ज्या येशू ख्रिस्तानी धर्म सोडला नाही, येशू ख्रिस्तांचे हाल हाल केले, त्यांना मारलं, म्हणून संपूर्ण जगभर आज ख्रिश्चन बांधव चौकात गावा गावामध्ये त्या ठिकाणी चर्च उभा करतायत आणि त्या चर्चेमध्ये येशू ख्रिस्तांना देव म्हणून पूजा करतात. हो, आमच्या हिंदू धर्मासाठी बलिदान देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आमच्यासाठी देव आहेत आणि त्याचं स्मारक या ठिकाणी आपण उभा करताय, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.